नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. मुंबईतील कोळीवाड्यांमध्ये होळी सण मोठ्या उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांनी विविध ठिकाणी भेट देऊन मंडळांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. नवी मुंबईतील दिवा कोळीवाडा येथे परंपरेप्रमाणे होळी उत्सव साजरा होतो. त्या ठिकाणी चंदू पाटील यांनी होळीचे दर्शन घेतले.
आमचे दाराशी हाय शिमगा.
मुंबईतील माहुलगाव चेंबूर येथील वरची आळी होळी उत्सवास भेट दिली. वरची आळी होळी उत्सव मंडळाने cricket premier league under arm cricket सामने आयोजित केलेले. या सामन्यांमध्ये विजय झालेल्या संघांना चंदू पाटील यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. मंडळाच्या वतीने त्यांचा शाल स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे दाराशी हाय शिमगा. अन शिमग्यात आईलाय रे आमचे गावान गावान गावात. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला. घरान बसून शिकाय र करत हनुमान राज देवरा. हे हौलाय कोबी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची.
की येणारे दिवस माहुलगावच्या सर्व एकविरा देवीच्या सवासनी या ठिकाणी उपस्थित राहिले, तर येणारे दिवस या सवासनीचे सुखाचे साम्राज्य भरभराटीस जाऊ दे अशी एकविरा देवीला प्रार्थना.
मी या ठिकाणी दुसऱ्यांदा आलेलो आहे, पण चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम होत असतोय, बक्षीस वितरण सोहळा होत असतोय आणि मला वाटतंय की असं मी बऱ्याच ठिकाणी मी जात असतोय, पण इ- इथं जे होळीचं जे हे होतं आहे, पण ते चांगल्या शांततेपणे होतोय. सर्व गावातल्या यांना आज माझी हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
न्यू मंडाळा गाव होळी उत्सव मंडळ अणुशक्तीनगर येथेही चंदू पाटील यांनी सदिच्छा भेट दिली व त्यांच्या स्थानिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्या समस्या लवकरच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सोडवल्या जातील असे आश्वासनही त्यांनी विश्वस्त मंडळाला दिले. चंदू पाटील यांच्या समेत मुंबई प्रदेश अध्यक्ष हेमंत वामन वैती, दक्षिण मध्य मुंबई जिल्हा अध्यक्ष अरविंद सीताराम कोळी, चेंबूर तालुका अध्यक्ष जगदीश कृष्णा कोळी, अणुशक्तीनगर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सेलचे नंदकुमार वैती उपस्थित होते. मंडाळा गावचे दीपक कोळी, प्रवीण वैती, गीताताई पाटील, प्रशांत वैती, ऋतिका वैती व मंडाळा गावची विश्वस्त कमिटी उपस्थित होते.
प्रवीण वैती, त्याचे जेवढे सहकार्य आहेत आम्ही त्या लोकांसाठी लढा आता चालू ठेवला आत्तापर्यंत. आता त्याच्यामधून निष्पन्न झालं याच्यामध्ये अं, तीन एकर दहा गुंठे ही जागा महाराष्ट्र शासनाची आहे. एकवीस गुंठे बाराणे ही जागा बी आर सीच्या ताब्यात आहे. त्याच्यामध्ये अठरा ते वीस घरं ही बी आर सीच्या ताब्यात आहेत आणि तीन एकर दहा गुंठेची गा घरं ती इकडे आहेत. त्याच्यामध्ये अं, महाराष्ट्र शासनाची जागा आहे. आम्हाला मूळ घरं इथून शिफ्ट करताना, तिकडून जिथून नेव्हल आर्मामेंट डेपो आहे शिफ्ट करताना आम्हाला आमच्या जागेचं काही पण आम्हाला टेम्पररी बेस ठेवलेलं, पण तो आम्हाला हक्क काय दिला नाही आणि आमच्या जुन्या लोकांनी तेवढं काय लक्ष दिलं नाही. पेपरवर्क केलं, फक्त काय पाहिजे सनद पाहिजे म्हणून उल्लेख केलं, सनद आम्हाला दिलेली नाही आणि गावठण कोळीवाड्यासाठी लढणारा एकही लोकप्रतिनिधी मिळाला नाही. आणि आज तुमचा आम्ही ते त्याशी फेसबुकवरती बघितलं, आमचा नंदू वैती त्याच्यामध्ये होता आणि तुम्ही जे बोलत होता त्यामुळे गावठण कोळीवाड्यासाठी लढा देणारा माझ्याकडे एक कोणतरी माणूस आहे, माझा कोणतरी हक्काचा माणूस आहे आणि तो धर्मकर्म होळीच्या पूजेच्या दिवशी तुम्ही आज योगायोगाने इथे आलात आणि आमच्या लढ्यासाठी आपलं सहकार्य मिळेल अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही हक्काचे आहोत.
माझं पत्र येतं, तुमचे काय आहे ते हेमंतला सांगा करा. मी तेव्हा तो चंद्रशेखर बावनकुळेची मीटिंग आहे.
बरोबर.
आता मी काय केलं आहे, कामगार मंत्री आणि जेवढी डेप्युटी कमिशनर आहेत महाराष्ट्रात, म्हणजे कामगार उपायुक्त, लेबर कमिशनर आणि कामगार मंत्री यांच्याबरोबर मिटिंग ठेवलेली आहे आणि सर्व कंपनी.
या ठिकाणी होळीनिमित्ताने मला आज प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे, तरी सर्व कोळीवाड्याचे मी हार्दिक मनपूर्वक अभिनंदन करतो आहे. आणि या गावचा एक मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे.
ट्रॉम्बे कोळीवाडा येथे एक गाव एक होळी उत्सव परंपरेनुसार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या ठिकाणी चंदू पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. मंडळाच्या वतीने चंदू पाटील यांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.